येळकोट येळकोट जय मल्हार. मल्हारी भक्तांनो, मार्तंड भैरव समृद्धी आणि सुखांचे दाता, तुमच्या चरणी मी नतमस्तक आहे. तुमच्या तेजस्वी रूपाचे स्मरण करून माझे हृदय भक्तीने भरून जाते. हे खंडोबा देवा, तुमच्या कृपेचा महासागर माझ्या जीवनात समृद्धी, ऐश्वर्य, संपत्ती, यश आणि शांतीच्या लाटांनी भरून टाकू. तुमच्या दैवी शक्तीने माझ्या सगळ्या प्रकारच्या मनोकामना, इच्छा, स्वप्न पूर्ण होत. माझ्या हृदयातील भय, चिंता, समस्या, संकट, अडचणींचा नाश करा आणि मला तुमच्या भक्तीच्या पवित्र मार्गावर अखंड ठेवा. तुमच्या आशीर्वादाने माझ्या जीवनात सुख येऊ द्या, समृद्धी येऊ द्या, ऐश्वर्य येऊ द्या, संपत्ती येऊ द्या, समाधान आणि वैभव येऊ द्या. या सर्व गोष्टींची देवा माझ्या जीवनामध्ये बरसात करा. मल्हारी भक्तांनो, आजचा जो मंत्र आहे हा मंत्र श्री खंडोबांच्या असीम शक्ती आणि कृपेचे प्रतीक आहे. खंडोबा जे भक्तांचे रक्षक आहेत, हक्कांचे दाता आहेत आणि समृद्धीचे स्तोत्र आहेत, त्यांच्यावर अटळ श्रद्धा ठेवून जो कोणीही या मंत्राचा जप करतो त्या भक्ताच्या जीवनामध्ये धन, वैभव, संपत्ती, ऐश्वर्य, यश आणि सुखांचा नक्की वर्षाव शंभर टक्के होतो. हा मंत्र म्हणजे केवळ शब्द नाहीत, तर भक्तांच्या हृदयात आध्यात्मिक चेतना जागृत करणारा आणि खंडोबाच्या दैवी शक्तीशी जोडणारा एक शक्तिशाली अशा प्रकारचा हा मंत्र आहे. या मंत्राच्या जपाने भक्तांना केवळ भौतिक सुखच मिळत नाही, तर मानसिक शांती, आध्यात्मिक उन्नती आणि जीवनातील सगळ्या प्रकारच्या अडथळ्यावर, समस्यावर, संकटावर विजय मिळवण्याचा मार्ग सोपा होतो. मल्हारी भक्तांनो, हा मंत्र म्हणजे श्री खंडोबांच्या असीम शक्ती आणि कृपेचे प्रतीक आहे. खंडोबा देवांना समर्पित असा हा मंत्र आहे. खंडोबा जे भक्तांचे रक्षक आहेत, हक्कांचे दाता आहेत आणि समृद्धीचा स्तोत्र आहेत, त्यांच्यावर अटळ श्रद्धा ठेवून जो कोणीही या मंत्राचा जप करतो त्याच्या जीवनामध्ये धन, वैभव, यश आणि सुखाचा वर्षाव होतो.
हा मंत्र म्हणजे केवळ शब्द नाहीत, तर भक्तांच्या हृदयात आध्यात्मिक चेतना जागृत करणारा आणि खंडोबाच्या दैवी शक्तीशी जोडणारा एक शक्तिशाली असा हा मंत्र आहे. याच्या जपाने भक्तांना केवळ भौतिक सुखच नाही, तर मानसिक शांती, आध्यात्मिक उन्नती आणि जीवनातील सर्व प्रकारच्या अडथळ्यावर विजय मिळतो. तर मल्हारी भक्तांनो, हा जो मंत्र आहे हा मंत्र आहे
ओम श्री जेजुरी खंडोबाय समृद्धिदाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय समृद्धिदाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय समृद्धिदाय नमः.
तर मल्हारी भक्तांनो, सर्व प्रकारची समृद्धी प्रदान करणारा, भक्तांना सुख, ऐश्वर, संपत्ती सर्व काही देणारा असा हा खंडोबा देवांचा अत्यंत शक्तिशाली मंत्र आहे. फक्त हा मंत्र खंडोबावर अटल विश्वास ठेवून हृदयात भक्तीचा दीप प्रज्वलित करून जप करायचा आहे. या मंत्राचा जप रोज सकाळी किंवा संध्याकाळी कमीत कमी एकशे आठ वेळा करण्याचा प्रयत्न करा. जर वेळ नसेल तर एकवीस वेळा किंवा अकरा वेळा करण्याचा प्रयत्न करा आणि या व्यतिरिक्तही वेळ नसेल तर कमीत कमी श्रवण करण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण हा मंत्र तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना, स्वप्न पूर्ण करणार आहे. आणि मल्हारी भक्तांनो, या मंत्राचा जप करताना खंडोबाच्या तेजोमय भव्य रूपाचं ध्यान करा. हातामध्ये तलवार, ढाल, अश्वारूढ आणि भक्तांचे रक्षण करणारा मार्तंड भैरव यांची प्रतिमा, मानस प्रतिमा डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा. मल्हारी भक्तांनो, खंडोबाच्या कृपेने धन, संपत्ती, ऐश्वर, सुख, समृद्धी आणि यशाचे दारे आपोआप उघडली जातील. तुमच्या जीवनातील सगळ्या प्रकारची दुःख, अडचणी, समस्या, संकट आणि अडथळे खंडोबांच्या या मंत्रजपाच्या शक्तीने शंभर टक्के दूर होतात. या मंत्राची ताकद एवढी आहे की या मंत्राच्या जपानं मनामध्ये अखंड शांती, स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन मनातील आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. कुटुंबामध्ये प्रेम, एकता आणि समृद्धी वाढते. तर मल्हारी भक्तांनो, खंडोबाचा जय जयकार करण्याचा नेहमी प्रयत्न करा आणि खंडोबाचा जय जयकार करताना जोराने म्हणा, हे खंडेराया, तुमच्या भक्तांचा तुम्हीच आधार आहात. तुमच्या तेजाने विश्व प्रकाशमान आहे आणि तुमच्या कृपेने आमचे जीवन सुख समृद्धीने भरले आहे. तुमच्या चरणी प्रत्येक भक्ताचे हृदय अर्पण आहे. तुमच्या दर्शनाने आमचे जीवन धन्य होवो. जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
मल्हारी भक्तांनो, या मंत्राचा जप आणि मंत्रजप करताना तुमच्या मनातील इच्छा, मनोकामना, स्वप्न किंवा तुम्हाला जे काही हवं आहे त्या संदर्भामध्ये खंडोबा देवांना प्रार्थना नियमितपणे करत जा. श्रद्धेने आणि भक्तीने खंडोबा देवास जेही मागाल, जेही इच्छा तुमच्या मनामध्ये असेल, जेही मनोकामना असेल, जेही स्वप्न असेल, खंडोबा आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतो आणि जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर सगळ्या गोष्टींचा वर्षाव करतो. त्यामुळं या मंत्राचा जप नित्यनियमानं रोज सकाळ संध्याकाळ करण्याचा प्रयत्न करा. रोज म्हणत चला, ओम श्री जेजुरी खंडोबाय समृद्धिदाय नमः, ओम श्री जेजुरी खंडोबाय समृद्धिदाय नमः. सगळ्या प्रकारची समृद्धी, सगळ्या प्रकारचं सुख, सगळ्या प्रकारचं ऐश्वर, सर्व संपत्ती, धन जे काही मागाल ते देणारा असा हा मंत्र आहे. आणि नक्कीच फक्त खंडोबा देवावर पूर्ण विश्वास ठेवून, पूर्ण श्रद्धा ठेवून या मंत्राचा जप करा आणि मग बघा खंडोबा देव तुम्हाला जीवनामध्ये जे जे हवं ते ते नक्कीच देतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. खंडोबा भक्तीचा प्रसार घरोघरी व्हावा आणि सर्वांना खंडोबा देवांचे आशीर्वाद मिळावेत यासाठी हा व्हिडिओ तुमच्या मित्र, परिवार, नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला मात्र विसरू नका. येळकोट येळकोट जय मल्हार.